मुख्यमंत्री chandrababunaidu आता eknath shinde यांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. चंद्राबाबूंनी आता मुख्यमंत्री शिंदेंची सदिच्छा भेट घेतलेली आहे. वर्षा बंगल्यावर दोन्ही नेत्यांमध्ये सविस्तर चर्चा झाली अशी सुद्धा माहिती मिळते. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, chandrababunaidu मुख्यमंत्री eknath शिंदेंच्या त्यांनी भेट घेतलेली आहे. भेटीदरम्यान नेमकं काय घडलं?
नक्कीच गौरी, काही वेळापूर्वी तो chandrababunaidu आहेत ते मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेण्यासाठी वर्षा बंगल्यावरती दाखल झालेले आहेत.
हम्म
आपण पाहिलं अनेक राज्यातील जर कोणी गृहस्थ जर आले तर ती वर्षा बंगल्यावरती येऊन मुख्यमंत्र्यांची भेट नक्कीच घेतात. त्यानंतर ज्याप्रमाणे केंद्रातलं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर महत्त्वाचा रोल देखील ह्यामध्ये आपल्याला चंद्रबाबू नायडूंचा पाहायला मिळाला. त्यानंतर आज महाराष्ट्र दौऱ्यावरती असताना chandrababunaidu यांनी आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. नक्कीच त्यांच्यामध्ये संवाद देखील पार पडेल आणि आता ही जी सदिच्छा भेट घेतल्याचे चित्र देखील आता पुढे आलेलं आहे. नक्की भेट भेटीचं कारण सदिच्छा भेट हे सांगितलं जात आहे, परंतु मुख्यमंत्री आणि आता chandrababunaidu यांच्यामध्ये काय चर्चा होत आहेत हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हो नक्कीच निखिल, भेटीदरम्यान नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
गौरी.
आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababunaidu हे मुख्यमंत्री eknath shinde यांची सध्या भेट घेत आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababunaidu हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीला सध्या पोहोचलेले आहेत आणि भेट झाल्यानंतरची आपण ही काही दृश्य पाहतोय. सदिच्छा भेट त्यांनी घेतलेली आहे आणि त्यावेळीची ही दृश्य. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबूंनी मुख्यमंत्री eknath shinde यांची सदिच्छा भेट घेतल्यानंतरची ही काही आपण फोटो पाहतोय.